शनिप्रदोष निमित्त महामृत्युंजय मंदिरात केदारनाथ सारखी फुलांची तर महाकालचे डेकोरेशन व महादेवाच्या मूर्तीला चरबीला फुलांची सजावट. भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या येवला शहरातील अमरधाममधील महामृत्युंजय मंदिरामध्ये शनिप्रदोष निमित्त महामृत्युंजय मंदिरात सकाळी भोलेबाबाच्या मूर्तीला व शिवलिंगेला विधिवत पूजा करण्यात आली. मंदिराला केदारनाथ सारखी फुलांची तर महाकालचं डेकोरेशन व महादेवाच्या मूर्तीला चरबीला फुलांची सजावट करण्यात आली असून सायंकाळी 4 वाजता भोलेबाबांच्या मूर्तीला व शिवलिंगेला महाअभिषेक करण्यात आला व नंतर अभिषेक झाल्यावर आरती होणार आहे. नंतर रुद्राक्ष बेलपत्राचं वाटप करण्यात आलं आहे. महाप्रसादाच्या शिवभक्तांचा लाभ घेण्यात आलाय. यावेळी नांदेड, परभणी, सिन्नर, नाशिक तसेच महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून भाविकांनी या ठिकाणी हजेरी लावली होती व दर्शनाचा लाभ घेतलाय.
आज शनी प्रदोष असल्यामुळे नेहमीप्रमाणे येवला येथील महामृत्युंजय मंदिरामध्ये शनी प्रदोष हा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी महाराष्ट्रातून विविध ठिकाणच्या भाविकांनी मंदिरामध्ये मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. तसेच की नांदेड, परभणी, हिंगोली, ठाणे, मुंबई या ठिकाणी विविध क्षेत्रातून भाविक भक्तांची मोठी गर्दी झाली होती. यावेळी ठीक संध्याकाळी 4 वाजता बाबांच्या मूर्तीला आणि लिंगाला महाअभिषेक करण्यात आला. त्यानंतर बेलपत्र आणि रुद्राक्षाचं वाटप करण्यात आलं. त्यानंतर महाप्रसादाने कार्यक्रमाचा समारोप झाला. यावेळी मंदिराला आकर्षक अशी केदारनाथसारखी फुलांची सजावट करण्यात आली होती व नंदी महाराजाचे इथे नंदी महाराजाच्या इथे उज्जैनच्या महाकालची रेखीव अशी आकर्षक रांगोळीसुद्धा काढण्यात आली होती.